नमस्कार गणपती भक्तांनो, वर्षभरातील अत्यंत शुभ काळ आणि आनंदाची घडी येऊन ठेपलेली आहे. गणपती बाप्पांचे आगमन आपल्या घरामध्ये, मंडळामध्ये होणार आहे. तर स्थापनेची योग्य वेळ कोणती आहे, चतुर्थी काळ कोणता आहे, मंडळाचा गणपती, घरातला गणपती कधी स्थापन करावा, राहू काळ केव्हा आहे, याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. चतुर्थी काळ दिनांक 26 ऑगस्ट 2025 दुपारी 1 वाजून 55 मिनिटापासून ते दुसऱ्या दिवशी 27 ऑगस्ट दुपारी 3 वाजून 45 मिनिटांपर्यंत चतुर्थी काळ आहे. घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करण्याची शुभ वेळ दिनांक 27 ऑगस्ट 2025ला पहाटे 5 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत आहे. आपल्या मंडळातील गणपती स्थापनेची शुभ वेळ आहे दिनांक 27 ऑगस्टला पहाटे 5 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण गणपती बाप्पाची स्थापना मंडळात करू शकतो. गणपती स्थापनेच्या दिवशी राहू काळ 27 ऑगस्टला दुपारी 12 वाजल्यापासून ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये गणपती स्थापना करू नये. भक्तगणांनो, गणपती स्थापनेचा अत्यंत शुभ मुहूर्त हा दुपारी 11 वाजून 25 मिनिटे ते दुपारी 1 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. सर्व भक्तगणांना गणेश चतुर्थीच्या, गणपती स्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा आणि हे 10 दिवस अत्यंत आनंदाने सेलिब्रेट करा अशा सर्वांना शुभेच्छा.